नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगचा फॉर्म्युला पाहणार आहे. तर पहा, मागील व्हिडिओमध्ये मी कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलं तुम्हाला या मापानुसार, कारण मला या मापाची कमेंट आलेली, ही सर्व मेजरमेंट्स दिलेली होती. तर त्यामध्ये आपल्याला मुंडा घेर दिलेला होता पंधरा इंच. तर पंधरा इंच मुंडा घेर वापरून आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग केलेलं आहे. तिथे कसा मुंडा कमी जास्त करायचा हे सुद्धा मी सांगितलंय. मुंडा किती घेतलेला आहे तेव्हा आपला मुंडा घेर जो आहे तो पंधरा इंच भरलाय, हे सर्व मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. अगदी डिटेलमध्ये मी तिथं तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये मी बाही दाखवली नव्हती, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही पाहणार आहे. तर बाही पहा किती इंचाची आहे, चार इंचाची आहे आणि दंडघेर सहा इंच आहे. पहा, कमेंटनुसार मी इथं हा व्हिडिओ बनवत आहे. मागील सुद्धा व्हिडिओ हा होता तो कमेंटवरतीच मी तयार केलेला होता आणि हा सुद्धा बाही राहिलेली कटिंग करायची म्हणून आपण आज कटिंग करत आहोत. ही दोन मापे लागतात, बाही, दंडघेर आणि मुंडाघेर, ही तीन मापे आपल्याला आवश्यक आहेत. तर मी इथं पेपर घेतलेला आहे. पहा, यावरती सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. चार इंच बाही आहे, तर आपण त्यामध्ये एक इंच मिक्स करून पाच इंचावरती बाहीची उंची जी आहे ती घेत असतो. अर्धा इंच खाली मार्जिन लागतं आणि वरती अर्धा इंच शोल्डरजवळ मार्जिन लागतं, म्हणून आपण काय करतो, एक इंच जे आहे ते मिक्स करत असतो. अगदी सावकाश आणि सविस्तर असं मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगत असते. बाही कटिंग मी बऱ्याच वेळा शेअर केलेला आहे, तरीसुद्धा पहा कमेंट येतात की कॅप हाईट कुठून घेतली, कशी घेतली हे समजत नाही. कॅप हाईट कुठून घेतात, बाहीची उंची जी आहे तिथून खाली आपण डाऊन करतो, त्यालाच कॅप हाईट म्हणतात. तर पहा, कॅप हाईट जी आहे ती बाहीची उंची घेतो, तिथून खाली आपण जे काही मार्किंग करतो त्याला कॅप हाईट म्हणतात. तर बाहीची उंची टाकून घेऊया पाच इंच, म्हणजे एक इंच मार्जिन मिक्स करून पाच इंच झालेलं आहे. इथेही असंच मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक लाईन ओढून घेऊ. ही झाली उंची, बाही उंची. आता रुंदी कशी काढायची तर ती मुंडा घेरानुसार, तर ती रुंदी किती निघणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर आता उंची झाल्यानंतर काय निघतं, कॅप हाईट. कॅप हाईट किती घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगते. चार इंचाची बाही आहे तर आपण कॅप हाईट घ्यायची आहे तीन इंच, कारण छोटी बाही आहे म्हणून कॅप हाईट सुद्धा आपली कमी असणार आहे. जेव्हा बाही लांब होते म्हणजे मोठी होत जाते तस तशी आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेतो. तर तीन इंच घेतली, चार इंचापर्यंत आपण इथून अशी कॅप हाईट घेतली तर चालते, पण तीन इंचाच्या बाहीमध्ये इथून आपल्याला दीड ते पावणे दोन इंच घ्यायचं असतं. आता पहा, इथून जे इथंपर्यंत आपण जे डाऊन केलं याला कॅप हाईट म्हणतात.
तीन इंच मी इथं काय केलेलं आहे, डाऊन केलेलं आहे. इथून हे जे अंतर आहे हे आपण तीन इंच घेतलंय. मुंडाघेर पंधरा इंच सांगितलेला आहे, तर तो इथून आपण मुंडाघेर पंधरा इंच म्हणजे याचा निम्मा करायचा. किती झाला, साडेसात. इकडे पंधरा आणि पाठीमागे इकडे साडेसात आणि इकडे साडेसात असे झाले पंधरा इंच. दोन्ही साडेसात साडेसात असे पंधरा इंच होतात. म्हणून जो मुंडाघेर आलेला आहे त्याचा निम्मा टाकायचा, साडेसात इंच. अशी एक तिरकी लाईन ओढून घेऊया. बाहीला आकार देण्यासाठी एक इंच आणि ही जी लाईन आहे साडेसात इंचाची, याचे आपल्याला काय करायचे आहेत, चार भाग करायचे आहेत. तर पहा हे कसे झाले, हे दोन भाग झाले. परत हा जो एक भाग आहे याचे परत आपल्याला असे दोन दोन भाग करायचे असे. पहा एक दोन तीन आणि हे चार, बरोबर आपले हे चार भाग जे आहेत ते तयार झालेले आहेत. आकार कसा द्यायचा, सर्वात पहिल्यांदा आपण हा सेंटर काढलेला, हा पहिला पॉइंट आहे अर्धा इंच वरती, हा दुसरा पॉइंट आहे तो सुद्धा अर्धा इंच वरती, आणि हा तिसरा पॉइंट आहे अर्धा इंच खाली, असं पॉइंट द्यायचे. हे पॉइंट दिल्यामुळे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. सर्वात पहिल्यांदा आपण पुढचा जो आकार असतो तो देऊया. तर हे एक इंच आहे, ह्या एक इंचापासून या पहिल्या पॉइंटवर न्यायचं, पहिल्या पॉइंटवरून हा सेंटर केला यावरती आणायचं आणि हा खाली पॉइंट आहे पहा तिसरा, यावरती असं आणायचं आणि इथं असं जोडायचं. पहा आकार किती छान असा आलेला आहे. इथे आपोआप पानाचा आकार तयार होतो. पाठीमागचा आकार तयार करायचा आपल्याला बाहीचा. इथं पाव इंच वरती घ्यायचं, इथे सुद्धा पाव इंच वरती घ्यायचं आणि पहा हा जो आकार आहे असा जोडायचा. एक इंचावरून या पाव इंचावरती, परत या अर्धा इंचावरती आणून इथे असं आणून हा आकार असा तयार करायचा. तर किती सोपी पद्धत आहे पहा बाहीचा आकार तयार करण्याची. तुम्हाला जर पानाचा आकार जमत नसेल तरी सुद्धा एकदम परफेक्ट असा आकार हा जमणार आहे. दंडघेर आहे आपला सहा इंच, तर आपण इथं सहा इंच दंडघेर टाकूया. तर सहा इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलं आणि हे जोडून घेऊया.
ब्लाऊजमध्ये जे दीड इंच मार्जिन घेतलं होतं ते मार्जिन इथं घ्यायचं. आता पहा, तुम्ही जर दोन इंच मार्जिन ठेवलं असेल ब्लाऊजमध्ये तर दोन इंच इथं घ्या आणि इथे सुद्धा हे दीड इंच, पहा इथून हे दीड इंच आणि हे लाईन ओढून घेऊ. परत इथून इथं अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा असा आकार द्यायचा. याच पद्धतीने बाही कटिंग करायची आहे. यामुळे बाहीमध्ये कुठेही तुमच्या घोळ वगैरे येत नाही. आता राहिला प्रश्न कशाचा, बाहीची घडी म्हणजे बाहीची रुंदी किती आहे, तर साडेआठ इंच इथं बाहीची घडी, बाही घडी पहा इथून इथंपर्यंत जी आहे ती बाहीची घडी आहे. तर किती इंच बाही घडी भरलेली आहे इथे, साडेआठ इंच. तर बाहीची घडी कशावर डिपेंड आहे, तुमच्या मुंडा घेरावर. इथे मुंडा घेर पंधरा इंच होता म्हणून साडेआठ इंच इथं बाहीची घडी भरली. जर तुमचा मुंडा सोळा इंच वगैरे असता तर इथं बाहीची घडी जी आहे ती नऊ इंच आली असते. म्हणजे कमी जास्त होत राहते, कारण आपला मुंडा घेर असतो तो कमी जास्त असतो प्रत्येक साईजचा, आणि एकच जरी साईज असली तरी सुद्धा मुंडा घेर जो आहे तो कमी जास्त असतो. म्हणून पहा मुंडा घेरानुसारच तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे आणि बाहीचं सुद्धा कटिंग करायचं आहे. तर तुम्हाला आता समजलंच असेल बाहीची घडी कशी काढायची. मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करा, आपोआपच तुमची बाहीची घडी जी आहे ती निघते. असं जमत नसेल तुम्हाला तर सरळ सरळ छातीचा चौथा भाग करून तुम्ही बाहीचं कटिंगसुद्धा करू शकता. पण त्यामध्ये कसं असतं, जर तुमचा मुंडा घेर जास्त राहिला कधी तर बाही एखाद्या वेळेस कमी पडते, किंवा तुमचा मुंडा घेर कमी असला कधी तर बाहीची घडी जास्त होते. तर त्यासाठी पहा मुंडा घेर मोजूनच मी सर्व मेजरमेंट्स घेत असते. ब्लाऊजचं कटिंग करताना सुद्धा मुंडा जो आहे तो मुंडा घेर मोजूनच मी ब्लाऊजचं मुंड्याचं कटिंग करते आणि त्यावरूनच बाहीचं कटिंग करते. तर अगदी सविस्तर असं मी तुम्हाला इथं बाहीचं कटिंग जे आहे, ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगितलेलं आहे. अगदी आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसुद्धा असतील त्यांनासुद्धा सहज समजेल या पद्धतीनं इथं मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता यामध्ये अजून तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. पहा इथून इथं हे जे घेतलेलं आहे मला कमेंट आलेली, त्यामुळे मी इथं डबल सांगते. बाहीच्या उंचीपासून आपण जे डाऊन केलेलं असतं ते आहे कॅप हाईट. बाही अशी ओपन करूया. तर पहा बाहीचा आकार इथे तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे. याच पद्धतीने तुमचा सुद्धा बाहीचा आकार जो आहे, म्हणून मी हे जे पॉइंट आहेत पहा ते अगदी पॉइंट टू पॉइंट मी तुम्हाला बाहीला आकार द्यायला शिकवते, जेणेकरून तुमचा हा जो पानाचा आकार सुद्धा आहे तो एकदम परफेक्ट निघायला हवा, बाहीचा आकार सुद्धा एकदम छान असा निघायला हवा.
आणि पहा, बाहीसुद्धा कमी होत नाही, जास्त होत नाही, बाहीमध्ये घोळ येत नाही, कुठेही चुन्या येत नाहीत. ही पद्धत नक्की वापरून पहा. तर या पद्धतीने मी तुम्हाला अगदी सावकाश सविस्तर असं बाही कटिंग सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.